हाय हॅलो मंडळी, सर्वांचं तुमचं माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आजचा बघा मी खूपच साधा सिंपल असा बेत केला आहे, ते पण म्हणजे दाल खिचडीचा. तर आपले आपण आज मुगाच्या डाळीची खिचडी, दाल खिचडी एकदम सिंपल पद्धतीने आणि जास्त काही साहित्य नाही ला लागणार आहे त्याला दाल खिचडी बनवायला. तुम्ही तुम्हाला जर खूपच असं म्हणजे घरामध्ये भाजीला नाही आहे किंवा काही सामान संपलं आहे, तर आपण काय करणार आहोत की एकदम सिंपल पद्धतीने एकदम सिंपल पद्धतीने डाळ डाळ खिचडी ही बनवणार आहोत. तर तेच मी आज बनवणार आहे. तर बघा इकडे मी कुकर ठेवला आहे गॅसवर आणि पटापटा कांदा चिरला आहे आणि आलं लसूण चांगला चेचून टाकला आहे अगोदर आणि नंतर कांदा टाकून घेतला आणि चांगला आपला थोडंसं लाल होईपर्यंत त्याला आपण हे करणार आहोत, परतवणार आहोत तेलामध्ये चांगल्या प्रकारे. खूपच अशी सिंपल ही रेसिपी आहे. आमच्या घरामध्ये सर्वांना मुगाच्या डाळीची खिचडी ही खूप आवडते, स्पेशली म्हणजे मला आणि माझ्या वंशला. आमच्या दोघांची पण ही डाळ खिचडी इतकी फेवरेट आहे की आम्हाला जर आहे ना म्हणजे रोज जरी दिली ना तरी आम्ही खाणार. इकडे बघा, आणि मग थोडंसं मी जिरे मोहरी टाकली, नंतर थोडीशी हळद टाकून घेतली, थोडासा गरम मसाला टाकून घेतला आणि आपलं आपला रेग्युलर मसाला आहे तो टाकून घेतला दोन चमचे, दोन दोन आणि थोडासा चम वरती टाकून घेतला आणि चांगला हलवून घेतलं आहे. मीडियम टू हाय स्पीडवर गॅस ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपले मसाले चांगले श हे होतील, चांगले शिजतील. तर नंतर मग पाणी टाकून घेतलं आहे मी कुकरमध्ये आणि पाणी टाकल्यानंतर मी तांदूळ टाकते. नाहीतर कसं आहे, काही का काही काही जण काय करतात की त्या मसाल्यामध्येच तांदूळ टाकतात आणि मग नंतर मग पाणी गरम वगैरे करून टाकतात. तर मी त तसं नाही करत. अगोदर मी पाणी टाकून घेते मसाल्यामध्ये आणि नंतर मग त्यामध्ये तांदूळ दोन तीन पाण्याने धुवून टाकून घेते. म्हणजे काय आहे ना, आपली खिचडी ही एकदम मऊ होते आणि खायलाही खूप चविष्ट लागते. तुम्ही ही ट्रिक वापरून बघा. गरम पाण्यामध्येच तुम्ही तांदूळ टाकून धुवून टाका आणि मग ते खाऊन बघा, तुम्हाला किती टेस्ट वेगळी लागते ते आणि खूप छान लागते ही अशा प्रकारची खिचडी.
इथे पाण्याला खळाखळा उकळी आली आणि नंतरच मी तांदूळ धुवून टाकले. त्यामध्ये मुगाची डाळ टाकली, तुम्ही बघितली असेल. मुगाची डाळ टाकून तांदूळ दोन तीन पाण्याने धुवून इथे मी कुकरमध्ये टाकले, तेही पाण्याला खळखळ उकळी आल्याच्या नंतरच. इथे मग मी थोडंसं कोथिंबीर चिरून टाकते वरून. कोथिंबीर चिरून टाकले की परत त्याला हलवणार आहे मी, कारण मग कोथिंबीर तशी वरच राह राहते, पूर्ण याला लागत नाही. तर मग पूर्ण हलवून घेतलं आणि मस्तपैकी झाकण लावून आता दोन ते तीन शिट्ट्या होऊ देणार आहे. तीन पण नाही, दोन शिट्ट्यातच चांगली हो होते ही खिचडी आणि एकदम मऊ होते, खायला भन्नाट लागते. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा हो. तुम्ही सबस्क्राईब करत नाही, छान छान कमेंट्स करत नाही, त्या त्या त्यामुळे मग कसं आहे ना, माणूस म्हणजे असं मोटिवेट पटकन होत नाही हो. तुम्ही सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. इकडे बघा आता खिचडी रेडी झालेली आहे पूर्णपणे. इथे बघा मी ट वाढायला घेते जेवायला, खूप भूक लागली हो. चला आता पटकन जेवायला वाढून घेते आणि मस्तपैकी हे हे घ्या, तुम्हाला पहिले घास भरवते मी. आग करा आणि पटपट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक सबस्क्राईब नक्की करा.